सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर आवक सहाशे शहाण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अठ्ठावीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे जळगाव आवक चौऱ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे माजलगाव आवक पाचशे चोवीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकोणऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे तासगाव आवक वीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार वीस रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर पाच हजार एकशे सत्तर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर नक्की शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान